नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातून परतीच्या पावसाने साधारणतः 1 ऑक्टोबरपासून माघारी फिरण्यास सुरुवात केली आहे. परंतु तरीसुद्धा महाराष्ट्रावरील पावसाचे संकट मात्र हे टळलेले नाही, कारण साधारणतः आज 7 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात पाऊस झालेला नाही, कारण परतीच्या पावसाला सुरुवात झाली होती. परंतु आता मात्र महाराष्ट्रावर पावसाचे संकट घोंगावत आहे, कारण अरबी समुद्रात दिनांक 7 ऑक्टोबरला एक कमी दाब क्षेत्र निर्माण झाले आणि कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढवून ते डीप डिप्रेशनमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील पाचही विभागात हलक्या स्वरूपाचा तर कुठे भारी स्वरूपाचा तर कुठे मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 ऑक्टोबर महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती घेणार आहोत. तेव्हा जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 10 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई, वलसाड, पालघर या भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागातसुद्धा भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे खामगाव, अकोट, शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर आणि दर्यापूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, पांढरकवडा, नेर, बाबुळगाव, वर्धा, नागपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, काटोल आणि बुटीबोरी या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पंढरपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यातील नांदेड, लातूर, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, धाराशिव, जालना या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 10 ऑक्टोबर रोजी एक दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. म्हणजे या भागात येलो अलर्ट असणार आहे. ते भाग पुढीलप्रमाणे, जसे की पंढरपूर, बारामती आणि इंदापूर या भागात पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.